आणलं, माणसात आणलं, इज्जत दिली, किंमत दिली, स्वाभिमान दिला, ताठ मानेनं जीवन जगायचं शिकवलं, असे ते परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचं या ठिकाणी सर्वप्रथम भीम स्मरण घेऊ. एका आवाजामध्ये म्हणा, सकल विज्जं दूरयानं देवरूपं सुदेव विमल चक्षु अविरकोस गोवर्ण सुखाय अभय चित्त विभय काम सुरत धम्मं सुखेम विरत राज्यं सुजनेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. उद्गाता, ज्या महामानवानं आपल्याला बुद्ध धम्म संघ असे महान तीन रत्न दिले, असे ते परमपूज्य बोधिसत्व महामानवाच्या कार्यांना, गुणांना मी जिवंत असेपर्यंत माझं जीवन समर्पित करीत आहे. गुरुचे गुरु चंद्रमणीजी, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता भीमाई, माता रमाई, माता यशोधरा, माता सावित्रीबाई याही महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन. त्याचबरोबर आज या बुद्धनगरातील जे काही उपासक उपासिका पंचशील बुद्ध विहारामध्ये येऊन या धम्माचं श्रवण करीत आहेत, मग कोणी या ठिकाणी बसून श्रवण करो, कोणी बाहेर बसून श्रवण करो किंवा कोणी घरून श्रवण करो, या हवेमध्ये उडणारे पक्षी श्रवण करो, पाण्यामध्ये पोहणारे जलचर प्राणी श्रवण करो, जमिनीवर सरपटणारे प्राणी श्रवण करो, मग ते दोन पायाचे असोत, चार पायाचे असोत, असंख्य पायाचे असोत किंवा बगर पायाचे असोत, किंवा इतर जातीचे, धर्माचे, पंथाचे, समुदायाचे लोक श्रवण करोत, या सर्वांचं बुद्ध, धम्म, संघ यांच्या प्रतापानं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. आला दररोजच्या वेळेप्रमाणे. तर तथागत भगवान गौतम बुद्धांनी हा धम्म दिलेला आहे. हा धम्म कुण्या एका माणसासाठी दिलेला नाही, एका व्यक्तीसाठी दिलेला नाही, एका पंथासाठी दिलेला नाही, एका समुदायासाठी दिलेला नाही, एका जातीसाठी दिलेला नाही. हा धम्म या जगातील सर्व समाजातील, जातीतील, पंथातील, समुदायातील लोकांसाठी हा धम्म दिलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी हा धम्म माणसाने माणसाशी माणसासारखं जगावं, माणसाने माणसाशी माणसासारखं जगावं, हेच या धम्मामध्ये शिकवलेलं आहे. या धम्मामध्ये अतिशय सुंदर प्रकारे तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की संपूर्ण मानवाला या जगामध्ये दुःख आहे आणि संपूर्ण मनुष्य सुखाकडे धावत आहे, सुख पाहिजे. परंतु तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे माणसाचं शरीर मळालं तर बाजारामध्ये स्वच्छ करण्यासाठी साबण आहे, कपडा मळाला तर स्वच्छ करण्यासाठी बाजारामध्ये साबण आहे, केस मळाले तर धुण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी शॅम्पू आहे. जर माणसाचं मन मळालं, मग तुम्ही म्हणसाल, भंतेजी, माणसाचं मन कशानं मळते? तर माणसाचं मन या शरीरामध्ये, या 3.5 हाताच्या कायेमध्ये असंख्य असे विकार आहेत. राग आहे, द्वेष आहे, लोभ आहे, हेवादेवा आहे, मत्सर आहे, मीपणा आहे, गर्व आहे, अहंकार आहे, तृष्णा आहे. या असंख्य विकारांनी मळालेलं हे मन या बाजारामध्ये जर गेलं तर कुठेही हे स्वच्छ करण्यासाठी साबण नाही, सोडा नाही, शॅम्पू नाही. हे मन जर स्वच्छ करायचं असेल तर या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या नीतिमय सद्धम्मामध्ये हे मन स्वच्छ केले जाते. म्हणून आपण दररोज विहारामध्ये आलं पाहिजे, सतधम्माचं वाणी श्रवण केली पाहिजे. एक दिवस नवऱ्याला ऑफिस, तुझा जर घरातला कामधंदा झाला असेल तर त्या दाराची कडी लाव आणि तूही आराम कर. परंतु त्या स्त्रीच्या मनामध्ये मीपणा जागृत होतो. त्या स्त्रीला वाटते सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी या घरामध्ये राब राब राबते, या घरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबते आणि साधी दाराची कडी लावायची तर मला लावायची सांगतात. म्हणून ती म्हणते दाराची कडी तुम्ही लावा, मी लावणार नाही. या दोघांवरून त्या स्त्रीच्या मनामध्ये मीपणा उत्पन्न होतो आणि त्या पुरुषाच्या मनामध्ये मीपणा उत्पन्न होतो. तो म्हणतो मी तर या घरचा मालक आहे, मी पती आहे, मी तुझा नवरा आहे, मी कस काय दाराची कडी लावू? या दोघांमध्ये वाद चालतो. हा मनुष्य म्हणतो तू कडी लाव, ती स्त्री म्हणते तू कडी लाव. याहून या दोघांमध्ये एवढा वाद सुरू होतो. हे लेकरं म्हणतात आई पप्पा भांडण करू नका, वाद करू नका, आम्हाला अभ्यास करायचा आहे, उद्या लवकर उठून शाळेत जायचं आहे. म्हणून ते म्हणतात की नाही बाबा, आमचा वाद नाही, या दाराची कडी लावण्यासाठी चाललेला आहे. मग त्यांनी असं एक सोल्युशन काढलं की जो आधी कोणी बोलल, आई जर आधी बोलली तर दाराची कडी लावल, वडील आधी बोलले तर दाराची कडी लावल. त्यांनी असं ठरवलं आणि तो मनुष्य त्या पलंगावर झोपतो आणि त्यांची पत्नी त्या बाजूवर झोपती. दोघे एकमेकाकडे पाहतात, बोलत नाही. त्या लेकरांनी बराच वेळ त्या घरामध्ये अभ्यास केला आणि अभ्यास केल्याच्या नंतर ते लेकरं झोपी गेले, परंतु हे दोघेही एकमेकाकडे टक पाहत असतात आणि टक पाहताय पाहताय रात्रीचे 12 वाजता गल्लीमध्ये मोकाट हिंडणारे कुत्रे असतात. त्यांना वाटते अरे या घराचा दरवाजा उघडा आहे, चला आपण घरामध्ये जाऊया. आणि ते कुत्रे त्या घरामध्ये शिरतात. घरामध्ये शिरल्याच्या नंतर ते कुत्र या टोपल्यात पाय, त्या वाटीत पाय, त्या डब्यात पाय असं पाहते, जे भेटलं ते खातंय आणि शेवटी पिठाचा डब्बा पाडतंय. त्या पिठाचा डब्बातून पीठ सांडतंय, त्या पिठामध्ये ते कुत्रं लोळतंय आणि अंग घरचं उठून जाते. त्या घरामधली स्त्री त्या कुत्र्याला पाहते, पुरुष त्या कुत्र्याला पाहतो आणि दोघांच्या मनामध्ये मीपणा आलेला असतो. जर मी बोललो तर दाराची कडी लावावं लागेल. त्या स्त्रीला सुद्धा वाटते मी बोलले तर दाराची कडी लावावं लागेल. म्हणून ती स्त्री म्हणते मला काय उद्या आणायचं काय, हाच बाजारात जाईल, सामान आणल आणि घरामध्ये देईल, त्यावेळेस स्वयंपाक पाणी होईल. त्या पुरुषाला वाटते मला काय स्वयंपाक पाणी करायचा काय. दोघेही एकमेकाला बोलत नाहीत दाराची कडी लावण्यासाठी. रात्रीचा 1-1:30 वाजते. गावामध्ये जे मोकाट हिंडणारे पोरं असतात, आता खूप मोकाट हिंडणारे पोरं निघलेले आहेत, कारण आपल्याला दिलेलं स्लो पॉयझन आहे मोबाईलचं. फिरवलं बोट की भरलं पोट. मोबाईल आहेत ना, हे मोबाईल पाहत रात्रीच्या चौकामध्ये रात्रीचे 1-2 वाजेपर्यंत उभे राहतात. ते पोरं म्हणतात, अरे 9-10 वाजता लागणारा दरवाजा आज 1 पोरं म्हणतात, अरे 9-10 वाजता लागणारा दरवाजा आज 1 वाजला तरी दरवाजा उघडा आहे, चला घरामध्ये घुसून काही जर सापडलं तर पाहू. आणि ते मुलंही त्या घरामध्ये शिरतात आणि घरामध्ये शिरल्याच्या नंतर त्या मुलांनी सुद्धा हे डब्बा धुवून, तो डब्बा धुवून, तो डब्बा धुवून, असं धुंडून धुंडून त्या घरामध्ये जे काही पैसे दागदागिने सापडतील ते घेऊन निघून जातात. त्यावेळेस या मुलांना सुद्धा ती स्त्री सुद्धा पाहते, तो पुरुष सुद्धा पाहतो, पण ते दोघेही बोलत नाही. कारण बोललं तर दाराची कडी लावावी लागते. त्यांच्या मनामध्ये एवढा अहंकार उत्पन्न झालेला असतो, मीपणा उत्पन्न झालेला असतो, ते दोघेही बोलत नाही. नंतर असंच करताय करताय वेळ निघून जातात. सकाळचे 5 वाजता. सकाळचे 5 वाजल्यानंतर गावामध्ये गस्त घालणारा एक बुडकू होता. गावामध्ये गस्त घालणारा एक बुडकू होता. तो गस्त घालत घालत त्या घरापर्यंत येतो. अरे म्हणतो, हा दरवाजा तर उघडत नाही, इतक्या लवकर कसं काय उघडला? म्हणून काडीने तो दरवाजा वाजवतोय, काडीने वाजवतोय. अरे झोपले का, उठा, जागे आहेत का, उठा. ते दोघंही बोलत नाही. बोललं तर दाराची कडी लावा वाटते, लावा लागते. 5 वाजलेले असतात. म्हणून तो बुडकू घरामध्ये शिरतोय आणि पाहतोय तर एका बाजूला एका पलंगावर हा माणूस झोपलेला आहे, पण डोळे उघडेच आहे, टक पाहायला. एक कोण स्त्री झोपलेली आहे बाजूवरती, टक डोळे उघडे ठेवून पाहायली. त्यांच्या मनामध्ये, त्या बुरख्याच्या मनामध्ये आलं की अरे हे दोघेही मेले, बोलत नाहीत म्हणजे याचा अर्थ दोघेही मेले आणि या दोघांचाही जीव डोळ्यावाटे निघून गेला. दोघांचा जीव डोळ्यावाटे निघून गेला. या बुरख्यानं बाहेर आला, शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगितलं, याला सांग, त्याला सांग. अशा प्रकारे सांगताय सांगताय त्या बुरख्यानं पोलीसवाल्याला सांगितलं. पोलीसवाल्याला सांगितल्याच्या नंतर सकाळचे 7 वाजत नाही तर पोलीसची गाडी गावामध्ये आली. पोलीसची गाडी गावामध्ये आल्याच्या नंतर पाहता कुठं आहेत, कुठं मेले. त्या बुरख्याला विचारतात, बुरखी दाखवतो, हे पाहत आहे. ते पोलीसवाले येतात, त्या स्त्रीला सुद्धा काडीला असं हाणल्यासारखं करतात, उठ, काय झालं बोल. ती स्त्री बोलत नाही. बोललं तर दाराचा कडी लावावं लागते. त्यांच्या मनामध्ये मीपणा जागृत झालेला असतो. पुरुषाला सुद्धा काडीला असं हाणतात, त्याला सुद्धा उठवतात, पण तो पुरुष सुद्धा उठत नाही, कारण त्यांच्याही मनामध्ये मीपणा जागृत झालेला असतो. बोललं तर दाराची कडी लावावं लागते. म्हणून एक पोलीसवाला काय करतो, आपल्या डाव्या हाताने त्या बाईच्या येणीला असा पिळा घालतो. जसा पिळा घालतोय तसा डाव्या हाताने पिळा घालतोय आणि उजव्या हाताने काडीने मारतोय. जसा काडीचा ठोका पडला तशी ती स्त्री म्हणते, साहेब मारू नका, मी सांगते. काडीचा ठोका पडल्या पडल्या म्हणते, साहेब मारू नका, मी सांगते. तसा हा माणूस म्हणतो, चाल बोलली तू, लाव आता दाराची कडी.
पहा, या गोष्टीचं सांगायचं तात्पर्य की माणसाला एक अहंकार आहे मीपणाचा. माणसाला शेताची मशागत करतो, पिकामधलं तणचा कोंब ना कोंब उपटून काढतो, औषध फवारतो, नाना प्रकारचे औषध फवारतो, कीटकनाशक फवारतो, चांगल्या प्रकारचं पीक घेतो. त्या प्रकारे माणसाला जर चांगल्या प्रकारचं जीवन जगायचं असेल तर माणसाने जीवनामधले सर्व हे अहंकार रूपी निघलेलं तण, द्वेष रूपी निघलेलं तण, मच्छर रूपी निघलेलं तण, हेवा रूपी निघलेलं तण, आळस रूपी निघलेलं तण, हे सर्व माणसाने काढून टाकलं पाहिजे. तरच माणूस या धम्मामध्ये चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकतो. या संसारामध्ये माणूस चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकतो.
जाऊ द्या.
आपण सर.
माझे जमलेले उपासक उपासिका भगिनी आणि पूज्य भंते धम्म प्रज्ञाशील यांना त्रिवार वंदन करून मी दोन शब्दाचं मनोगत व्यक्त करत आहे. तर आपल्या या इंद्रावणी मुक्कामी पंचशील बुद्धविहार बुद्धनगर या ठिकाणी धम्मग्रंथाचं वाचन ठेवलेलं आहे वर्षवासाच्या अनुषंगाने. तर हा धम्मग्रंथाचं वाचन जवळजवळ 2.5 महिने होत आले आहेत. तेव्हापासून प्रज्ञाशील भंतेजी घेत आहेत. हे फार उत्तम प्रकारे धम्माचं वाचन आणि समजावून सांगणे हे ते आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. आणि तसेच याला साथ देण्यासाठी बुद्धनगर येथील महिला संघ, रमाबाई महिला मंडळ, तसेच संघमित्रा बाल उपासिका संघ हे इथं कार्यरत आहेत आणि ते अशा फार चांगल्या प्रकारे हे इथं सगळी व्यवस्था बघत आहेत. म्हणून मी सर्वांचा आभार मानतो. बुद्धनगर येथील महिला आणि तसेच पुरुष मंडळींनी पण त्यांना साथ दिलेली आहे, त्याकरिता सर्वांचा आभार.